नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती कशी करावी हा जो आपला संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण बऱ्याच वेळा शेणखताचा वापर, रासायनिक खतांचा वापर, इतर जैविक खतांचा वापर, सेंद्रिय खतं म्हणून आपण जे वापर करतोय वेगवेगळ्या गोष्टींचा, त्याचा वापर हा अनिर्बंध करतोय. किती गरज किती नको आणि हे न वापरता सुद्धा द्राक्ष शेती येऊ शकते, ह्या गोष्टींचा अभ्यास ह्याच्यावर आपली चर्चा होताना दिसत नाहीये. चर्चा आपली कशावर होती? आम्ही काय सोडलं, घड कशानं लांबला, कॅनोपी कशानं वाढली, पान कशानं मोठं झालं आणि बागेला डावणी आणि भुरीसाठी फवारलं काय, ह्या अनावश्यक गोष्टीवर चर्चा होते. हो, 100% ह्या अनावश्यकच गोष्टी आहेत की ज्या गोष्टींचा उत्पादनाशी काही संबंध नाही आहे. उलट ह्या गोष्टींच्यामुळं आपला उत्पादन खर्च वाढतोय एवढं मात्र नक्की आहे. आणि आपण ते बऱ्याच बागायतदारांच्या बागेत गेल्यानंतर आपल्याला ते लक्षात येत आहे. मी दोन्ही फरक सांगितले तुम्हाला. बागायतदार बंधूंनो, ज्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन 1.5% जास्त आहे अशा बागेला वेगळं शेणखत घालायची आवश्यकता नाही आहे. हे गेली वर्षी 10 वर्ष झालं मी सांगतोय. आणि 3 वर्षातून एकदा शेणखताची मात्रा एकरी जास्तीत जास्त 20 गाडी दिली तरी सुद्धा बागेचं उत्पादन आपल्याला चांगलं मिळतं. मग त्यासाठी लागणारा डिकम्पोजरचा वापर, त्यावेळी लागणारा PHB KSBचा वापर, त्याला लागणारा आझोचा वापर, वेगवेगळ्या जैविक कीटकनाशकांचा वापर, जैविक बुरशीनाशकांचा वापर हा आपण करावाच लागेल. त्याचवेळी ज्या आपण स्लरी दिल्या त्या स्लरीचा वापर सुद्धा अनिवार्य आहे. आणि पांदेड परीक्षणाच्या माध्यमातून ज्या ज्या बागायतदारांनी स्लरी केल्या आणि स्लरीचा वापर करण्याचा प्रयत्न केला त्यांचा खर्च हा फर्टिगेशनचा 20% सुद्धा झालेला नाही आहे. जिथं 100 रुपये खर्च करत होतो आपण, तो खर्च 20 रुपये सुद्धा झालेला नाही आहे बागायतदार बंधूंनो. इतक्या कमी खर्चात द्राक्षेती करता येते. पाठीमागं आपण चर्चा केली, संवाद साधला आणि मी सांगितलं तुम्हाला की द्राक्ष शेतीचा खर्च हा गहू हायब्रिडच्या खर्चाच्या शेतीत झाला पाहिजे. बरेच बागायतदार म्हणतात की हे शक्य नाही आहे, पण आपल्याकडं आपल्या यश ॲग्रो लॅबवर विश्वास ठेवून द्राक्ष बागायतदारांनी ज्यांनी ज्यांनी शेती करायचा प्रयत्न केला त्यांना त्यांना 10 10 to 1 म्हणजे त्यांनी जर 10 रुपये खर्च केला असेल तर त्यांना 100 रुपयाचं उत्पादन मिळालेलं आहे.
म्हणजे तिने 10 रुपये खर्च, 10 रुपये मिळवले असतील तर त्यांना 1च रुपया फक्त खर्च करावा लागलाय. इतक्या 10% खर्च करून 90% आपल्याला चांगल्या पद्धतीनं प्रॉफिट मार्जिन करता येतो. कारण त्यात आपण जमिनीचे लँड, बागेचं लँड, आपली मजुरी, पाणी, ह्या सगळ्या गोष्टी, निसर्गातून मिळणाऱ्या गोष्टी, त्याचं व्हॅल्युएशन आपण कधीच केलेलं नाही आहे. ते व्हॅल्युएशन करण्याची सुद्धा आता वेळ आलेली आहे. म्हणून बागायतदार बंधूंनो, ह्या सगळ्या गोष्टीला म्हणून जो पर्याय आपण देतोय तो पर्याय म्हणजे हिरवळीची खतं. एकरी 40 किलो धान टाका, अत्यंत महत्वाचं आहे. आपण म्हणतो की एक मी कीटकनाशक फवारलं की ती कीटकनाशकानं सगळी किडी गेल्या पाहिजेत, एक औषध फवारलं की सगळी बुरशीनाशकामुळे ते सगळ्या बुरी निघून जळून गेल्या पाहिजेत, असं होत नाही. निसर्ग आपल्या एकट्या बापाचा नाही आहे, निसर्ग हा सगळ्यांचा आहे. बागेत रोग येणार, त्यांचा तो हक्क आहे, कारण तशी क्लायमेट कंडिशन झाली की तिथं जाऊन जन्मावं हा त्यांचा विषय आहे. पोषक वातावरण झाले की शत्रुकिडी येणार आणि त्याबरोबर मित्रकिडीही येणार. ह्याचा समतोल साधत आपल्याला शेती करावी लागेल. जर एकरी 40 किलो धान आपण टाकलं, धान म्हणजे 20 किलो तागापेक्षा शक्यतो धेंचा वापरा, काळी रानं असतील तर ताग वापरा, जे हलकी रानं आहेत त्यात मात्र धेंचा वापरा. एकरी 20 किलो धेंचा, 3 किलो मूग, 3 किलो उडीद, 3 किलो चवळी, 3 किलो हरभरा, 3 किलो सोयाबीन, 3 किलो शेंगदाणा, 3 किलो मटकी, ह्यातल्या 5 कडधान्याची 3-3 किलोने 15 किलोची जुळणी करा, 20 अधिक 15 35. आता शाळू 1-1.5 किलो, मका 1-1.5 किलो, हायब्रिड ज्वारी किंवा बाजरी 1 ते 1.5 किलो, एकदल मधले एक 3 ते 4 धान्य घ्या आणि ती 4 धान्य एकत्र करा, असा 40 किलोचा कोटा तयार करा, धान तयार करा. आणि ते धान आपले बोर्डोचे हात मारून झाल्यानंतर त्याच वेळी बागेचे मिलीबगचं आणि खोडकिडीचं आणि उडतीचं कंट्रोल चांगलं करून घेतल्यानंतर, म्हणजे बाग छाटणीच्या अगोदर 2 महिने, गोडी छाटणीच्या अगोदर 60 दिवस, लक्षात घ्या, आपण 1 ऑक्टोबरला जर छाटणी घेणार असू तर त्याच्या आधी 2 महिने म्हणजे 1 ऑगस्टला, ऑगस्ट आणि सप्टेंबर, 1 ऑक्टोबर, 1 ऑगस्टच्या दरम्यान हे 40 किलो धान बागेत टाकून द्या. पाऊस काळ चांगला असतो, बागेत ते चांगलं उगवतो, नाही उगवलं तर पाणी पाजून घ्या. 1 ऑगस्टच्या दरम्यान जर आपण हे धान बागेत टाकलं तर हे धान कापणीला यायला 45 दिवसाचा कालावधी लागतो आणि तिथून पुढे 15 दिवस आपल्या कामासाठी.
एवढ्या दरम्यानच्या काळात बागायतदार बंधूंनो, बागेतली आपली कामं संपण्याबरोबरच बोर्डोचे 4 ते 5 हात आपले झाले पाहिजेत. 0.5% बोर्डोचे, आपल्याला 1% बोर्डोचा स्प्रे घ्यायची अजिबात आवश्यकता नाही आहे, कारण आम्ही गेली 10 ते 15-20 वर्ष झाली 0.5% बोर्डोच्या वर जात नाही. विनाकारण मोरचुदाचे सुद्धा दुप्पट पैसे आपले वाया जाता कामा नये. इतकी काळजी आपण खर्च करताना घ्यायला पाहिजे. 0.5% बोर्डोचे 4 ते 5 आपण हात, फक्त एक मोरचुदाचा दर्जा मात्र आपला चांगला पाहिजे. त्यात तपासलं तर कॉपरची मात्रा 24%च निघाली पाहिजे, हे लक्षात घ्या. असे 4 ते 5 हात दिले, मिलीबग उडदीचं आणि खोडकिडीचं काम केलं की दान टाकून द्यायचं, कुरीकुळं करून घ्यायचा, पाणी पाजायचं, त्याला उगवू द्यायचं, इतकं उगवू द्यायचं की ते बागेच्या वर गेलं पाहिजे. ह्या दरम्यानच्या काळात बागेत शत्रू किडीला खायला मित्रकिडी वाढतात, बागेत अनेक प्रकारचं धान वाढल्यामुळं गवतं वाढतात, पुढारी वाढतो, कानकातर वाढते, निवडुंग वाढतो, गुडगमुडी वाढते, पातर वाढते, शिप्पी वाढते. जेवढी जेवढी म्हणून तण आहे ती तेवढी सगळी तण वाढवून घ्यायची. लक्षात घ्या, आपण बागेत ऑर्गॅनिक मॅटर तयार करायला लागलोय की जो मॅटर कुजल्यामुळं ऑर्गॅनिक कार्बन वाढतोय. लक्षात घ्या, द्राक्ष ती खूप सोपी आहे, अत्यंत कमी खर्चाची आहे. हे जर बागाच्या वर जाऊन देण्यापर्यंत वाढवलं आणि ते जर पुन्हा आपण कटिंग करून जमिनीत टाकलं तर बागेला किमान 40 गाडी शेणखत घातल्यापेक्षा जास्त फायदा होतोय. 40 गाडी शेणखताचे किती पैसे झाले? एक ट्रॉली जर आपण 5,500 ते 6,000, टाकणीचे 2,000, वाहतूक 1,000, असे जर 8,000 रुपये आपण पकडले, 8,000 रुपये रेट आता चालू आहे टाकण्यासहित, तर 8 जवळजवळ 8 45 8 ट्रॉल्या, 8 8 64, जवळजवळ 64,000 ते 70,000 रुपये आपण हित शेणखताचे आपण मिळवले. जे प्रोडक्शन कॉस्ट जी आपली विनाकारण जाणार होती ती आपली वाचली. फक्त कशामुळं? 2 महिने धान बागेत टाकलं आणि 2 महिने आपण बागेत गेलो नाही तरी बागेत इतकं काम झालं. ह्याच वेळी बागेत वाढणाऱ्या ज्या मित्रकिडी आहेत त्या शत्रुकिडीला खाण्याचं सुद्धा काम भरपूर करतात. तुमचं ऑब्झर्वेशन करा, ह्या काळात क्रिप्टोनिमस नावाची जी कीड आहे ती बागेत भरपूर वाढते, ते भुंगे बागेत भरपूर वाढतात आणि शोधून मिलीबग खातात. किती सोपी शेती आहे बघा. मी मगाशी म्हणलं निसर्ग आपला एकट्याचा नाही आहे, निसर्ग ह्या किडींचा सुद्धा आहे, निसर्ग ह्या बुरशींचा सुद्धा आहे. जेवढं वाढतंय तेवढं बागेत वाढू द्या. त्यानंतर आपण पुढचं जे काम करण्याची ज्या कशा पद्धती आहेत, ताग काढल्यानंतर किंवा ढेंच्या काढल्यानंतर त्या विषयावर आपण पुढे बोलू. पण यंदा मात्र कोणत्याही परिस्थितीत बागेत धान पेरायचं आहे एवढं लक्षात ठेवून काम करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, हा जो संवाद मी केला, मला माहिती आहे फार जणांना असल्या गोष्टी ऐकायला आवडत नाही आहेत, 100% आवडत नाहीत, कारण आपल्याला रेडीमेड खायची सवय आहे. ती भाकरी करा कधी, त्यापेक्षा आयतं एखादा पाव आणला, वडापाव खाल्ला, बरं वाटतं माणसाला, होय नाही? पण असं एवढं काम करायचं म्हटलं की नको वाटतं माणसाला. पण बागायतदार बंधूंनो, इथून पुढच्या काळात ह्या गोष्टीवर काम आपल्याला करावंच लागेल, कारण मिळणारा द्राक्षाचा दर, मिळणारा बेदाण्याला दर आणि आपण करत असलेलं पैसे जे घालतोय ह्याचा कुठेतरी मेळ लावला तरच द्राक्ष शेती टिकेल. ज्यांनी ज्यांनी बागा काढल्या त्यांना मी जाहीरपणानं धन्यवाद देतो, कारण तुम्ही ते द्राक्ष शेती जास्त खर्चाची करून ठेवलीत. राहिलेल्या बागायतदारांना विनंती करतो, शेती टिकवायची असेल तर कमीत कमी खर्चात करायचा प्रयत्न करा. धन्यवाद.